कारखान्याच्या निवडणुकीचा कोल्हापूर जिल्ह्याच्या राजाराम कारखान्याच्या सर्वसामान्य सभासदांचा विजय आहे. प्रामाणिक सभासद त्या कारखान्याशी जो प्रामाणिक राहिलाय त्याचा हा विजय आहे. आणि ह्या ह्या विजयाचं सर्वस्व श्रेय अमल महाडिक आणि खासदार धनंजय महाडिक यांना मी देऊ इच्छितो, कारण हा कारखाना गोरगरिबांचा आहे, पण गरीब शेतकऱ्यांचा श्रीमंत कारखाना आहे. मी सातत्यानं आपल्याला सांगत आलोय. मित्रांनो, आजचा हा विजय असा आहे की कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणाला एक वेगळी दिशा मिळणार आहे. यामुळं कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारण यामुळं बदलणार आहे. ह्या विजयामुळे ह्या विजयामध्ये खास ह्या हे आवाडे सावकार आवाडे सावकार विनय विनय कोरेजी ही मंडळी यामध्ये सातत्यानं आमच्या बरोबर आहे. स्वरूप महाडिक सुद्धा स्वरूप महाडिक सुद्धा यामध्ये अत्यंत एक एक महिनाभर राबलेला आहे. त्याच्यामुळं हा विजय आम्ही खेचून आणला. म्हणून सर्वसामान्य सभासदांचा, कष्टकरी शेतकऱ्यांचा विजय आहे हा. म्हणून हे सर्वस्व श्रेय मी अमल महाडिक आणि खासदार धनंजय महाडिक यांना देऊ इच्छितो. अरे अमल कुठे आहे?